Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. कांदा मुळा भाजी अवघी विठाई माझी, आमची माळी याची जात शेती लावू बागायात, या युक्तीप्रमाणे उदापूर गावचे भागवताचार्य समाज प्रबोधनकार हरिभक्त पारायण गणेश महाराज शिंदे यांनी आपल्या वडिलोपार्जित 1 एकर शेतीमध्ये अन्य फळभाजी पिकांना फाटा देत जनावरांच्या चाऱ्यासाठी मका आणि बेंद्रीचं अर्थात ज्वारीचं पीक घेतलं होतं. त्यामधील बेंद्रीचं पीक सध्या स्थितीमध्ये 15 कांड्यांच्या असून उसा एवढी जाडी आणि उंची तब्बल 16 फूट एवढी झाली असल्यामुळे उदापूर पंचक्रोशीतील शेतकरी हे पीक पाहण्यासाठी आवर्जून भेट देत आहेत. वारकरी संप्रदायाचा वसा आणि वारसा घेऊन शिंदे महाराज हे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये समाज प्रबोधन करतायत. तसेच गोवर्धनाचं संवर्धन करण्यासाठी त्यांनी पारनेर तालुक्यात कान्हूर पठार येथे शेती घेऊन गोशाळा उभारली आहे. सध्या या गोशाळेमध्ये गावठी गाई, म्हैस, गावठी बैल, वासरे अशी जनावरे असल्यामुळे त्यांना चारा मिळावा यासाठी उदापूर येथील वडिलोपार्जित शेतीमध्ये फळभाज्यांमधून उत्पन्न घेण्यापेक्षा सतत मका आणि बेंद्री करून मुक्या जनावरांच्या खाण्यापिण्याची सोय करत आहेत. या शेतातील बेंद्रीच्या पिकाची उंची तब्बल 16 फुटांची झाली असल्यामुळे अनेक शेतकऱ्यांमध्ये याचा कुतूहलाचा विषय बनलाय. तसेच पंचक्रोशीतील शेतकरी देखील बेंद्रीचं पीक पाहण्यासाठी आवर्जून भेट देत आहेत.
मी गणेश महाराज शिंदे, उदापूर, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. मी सांप्रदायिक क्षेत्रामध्ये कीर्तन, प्रवचन, श्रीमद भागवत कथा, रामायण या माध्यमातून समाज प्रबोधन करत असताना संत शिरोमणी सावता महाराजांनी सांगितलेल्या तत्वानुसार कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी या माध्यमातून शेती व्यवसाय करत असताना वडिलोपार्जित असलेल्या शेतीमध्ये मी वेगळ्या प्रकारचे नेहमी त्या ठिकाणी कुठल्या ना कुठल्या तरी प्रकारचे वेगळ्या प्रकारचं तंत्रज्ञान वापरण्याचा प्रयत्न करतो. कर्मधर्म संयोगाने योगायोगाने माझी आता त्या ठिकाणी गोशाळा आहे, त्या ठिकाणी गावठी असलेल्या गायी आहेत, गावठी बैल आहेत आणि म्हणून त्याच्यासाठी पारनेर जिल्ह्यामध्ये कान्हूर पठार या ठिकाणी असलेला तो गोठा, तिकडं चाऱ्याची व्यवस्था नसल्यामुळं मी माझ्या मूळ गावी उदापूर या ठिकाणी माझ्या असलेल्या वडिलोपार्जित आमच्या वडिलांच्या असलेल्या जमिनीमध्ये त्या ठिकाणी असलेलं जनावरांच्या चाऱ्यासाठी मका असेल, ज्वारी असेल अशा प्रकारचं उत्पन्न घेऊन त्या जनावरांच्या चाऱ्याची व्यवस्था करत असताना मी सर्वप्रथम एक ट्रायल बेसिसवरती ओतूर या ठिकाणी असलेलं भाग्यश्री कृषी केंद्र या ठिकाणी असलेलं मेगा स्वीट नावाचं असलेलं ज्वारीचं असलेलं बी आणलं आणि ट्रायल बेसिसवरती मी माझ्या 1 एकरच्या क्षेत्रामध्ये फक्त 1च किलो पेरण्याचा प्रयत्न केला. बाकीची माझी असलेली त्या ठिकाणी असलेली जनावरांच्या चाऱ्याच्या मुरघासाची व्यवस्था केली आहे. पण यातून मला एक अनुभव मिळाला की माझी जमीन रस्त्याच्या कडेला असताना येता आता लोकं पाहायची काय केलं काय केलं आहे, पण आज त्याचा असा विक्रम झालेला आहे ती मेगा स्वीट नावाची असलेली ज्वारी तथा बेंद्री ती आज जवळजवळ कणसावर येत असताना 15 फुटाच्या उंचीची झालेली आहे. ती आपण प्रत्यक्ष पाहत आहात. म्हणजे नवीन नवीन येणारं तंत्रज्ञान हे आपल्याला कुठपर्यंत नेऊन पोचतं. म्हणून माझी शेतकरी बांधवांना विनंती आहे की आपण आपला असलेला दुग्ध व्यवसाय असेल, आपल्या घरची जनावरं असेल, याच्यासाठी या तंत्रज्ञानाचा वापर करून आपण यामध्ये सहभागी होऊन आपल्या असलेल्या शेतीला पूरक असणारा व्यवसाय जो दुग्ध व्यवसाय आहे, याच्यासाठी आपण चाऱ्याचं चांगल्या प्रकारचं असलेलं व्यवस्थापन करू शकतो, अशी या निमित्ताने आपल्याला विनंती करतो. शेतकरी सुखी तर जग सुखी याच निमित्ताने संदेश देतो आणि या ठिकाणी थांबतो. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
Sandhya Liveसाठी प्रतिनिधी नयन डुमरे, ओतूर. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.